गौरी गणपतीच्या सर्व मान्यवरांकडून खूप खूप शुभेच्छा. रायगड जिल्ह्यातील अनेक मान्यवरांकडून गौरी गणपतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात येत आहे. पेण तालुक्यातील ठिकठिकाणी तसेच रायगड जिल्ह्यात देखील बाप्पांचे आगमन मोठ्या उत्साहात व थाटामाटात करण्यात आले आहे.
गौरी गणपती सणानिमित्त सर्व हिंदू भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याला चांगले दिवस येऊ दे सर्वांना, कारण दुःखहर्ता आपल्या घरी आलेलं आहे आणि अनेकांच्या घरी विराजमान झालेले आहेत. त्याच्यामुळे गौरी गणपती सणानिमित्त जे जे भाविक दर्शन घेतील त्यांना सुखसमृद्धी लाभो.
त्याचबरोबर गौरी गणपतीचा देखील या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, संकटमोचन बाप्पा म्हणून या वक्रतुंड महाकाय सर्व कोटी समप्रभ निर्विघ्नं पूर्वे देव सर्व कार्य सुसर्वदा अशी आधीच बाप्पांचे नाव घेतले जाते.
2025 खऱ्या अर्थाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि गणरायाचं आगमन होत असताना मी गणरायाला एवढंच सांगतो की माझ्या बहुजन समाजाला सद्बुद्धी देतो आणि चांगले विचार त्यांच्या मनात येऊ द्या आणि विचार येत असताना न्याय आणि अन्याय याच्या अन्यायाच्या विरोधात लढा देण्याची ताकद जनतेमध्ये येऊ द्या. आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक घराघरामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व जनतेला मी प्रामाणिक त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा जो सण साजरा होत आहे हा गुणागोविंदाने सर्वांनी साजरा करावा एवढीच मी ईश्वराचरणी गणरायाचरणी मी प्रार्थना करतो.
आज या मंगलमूर्ती बाप्पांना आनंदमय वातावरणामध्ये विराजमान करण्यात आले आहे. पण या बाप्पांबरोबरच गौरी गणपतीची देखील आगमनाची वेळ आता आली.
या गणपती उत्सवाच्या आणि गौरी गौरी गणपतीच्या सर्व जनतेला धैर्यशील पाटलांकडून आणि माझ्याकडून सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि या प्रसंगी अनेकांनी गौरी गणपती आपल्या घरामध्ये बसवले आहे. अनेक मान्यवरांनी या गौरी गणपतीच्या निमित्ताने जिल्ह्यासह राज्यभरात आनंदमय वातावरणामध्ये गौरी गणपतीच्या आगमनाने परिसर जणू आनंदमय झाला आहे. या गौरी गणपतीच्या मंगलमय प्रसंगी अनेक मान्यवरांनी विविध विभागातून आपल्या शुभेच्छा दिल्या आहे. गौरी गणपतीच्या आगमनाने भाविक भक्त त्यांची विधिवत पूजा अर्चा करून बाप्पा आणि गौरी मातेचं या दोघांचंही आगमन या आनंदमय वातावरणामध्ये सादरीकरण केले आहे. त्या प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
मी पेण शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गौरी गणपतीच्या सणानिमित्त तमाम जनतेला आणि पेणवासियांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच.